ठाण्यातील रविवारी एक भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला होता. तरुणी दुचाकीवरून जात असताना ती डंपर खाली आली आणि तिचा जागेवरच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की या तरुणीच्या शरीराचे दोन तुकडे झाले होते. गझल तुटेजा असं या तरुणीचं नाव होतं. गझल ही तिच्या कुटुंबातील एकटी कमावणारी होती. तिला वडील नसल्यामुळं घराची जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. तिच्या घरात आई आणि लहान भाऊ होता. घराचा गाडा ओढण्यासाठी गझल ही नोकरीसोबत पोळी भाजीचा व्यवसायही करायची. प्रचंड कष्ट करून तिनं आपल्या घराचा आर्थिक गाडा रुळावर आणला होता. गझलचा तिच्या लहान भावावर प्रचंड जीव होता. बारा तारखेला अपघाताच्या दिवशी गझलनं तिचा भाऊ अक्की याला बाहेर जेवायला जाऊ असं सांगितलं होतं. मी दोन मिनिटात घराच्या खाली येते, तू खाली ये, आपण मस्त जेवायला जाऊयात असं गझल म्हणाली होती. त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच गझलचा अपघात झाला. गझलच्या भावानं सांगितलं की मी खाली गेलो, दीदीला खूप फोन लावले पण तिनं फोन उचलला नाही. थोडे पुढे गेलो तेव्हा तिथं गर्दी दिसली. मी त्या गर्दीतून वाट काढत गेलो तेव्हा मला दिसलं की दीदीच्या अंगावरून डंपर गेला होता. तिच्या शरीराचे दोन तुकडे झाले होते. मी लगेच आईला फोन केला. दरम्यान या अपघातानंतर घोडबंदर रोडच्या दुरावस्थेबद्दल नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. रस्त्यावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीमुळे असे अपघात वारंवार घडत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. गझलच्या जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.